ॲग्री हॉर्टिकल्चर हो सोसायटी ऑफ वेस्टर्न इंडिया या संस्थेमार्फत सांभाळलं जातं त्या संस्थेचा मी ऑनररी सेक्रेटरी आहे मानद सचिव आहे आणि या सहाय्यक मानद सचिव आहे अनुपमा बर्वे माझं नाव सुरेश पिंगळे आणि हे प्रदर्शन चोवीस ते सत्तावीस जानेवारी या चार दिवसामध्ये एम्प्रेस गार्डमध्ये भरवलं जातं हे प्रदर्शन पश्चिम भारतातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन असतं आणि ह्या प्रदर्शनाकाला चार प्रदर्शनाला चार दिवसामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार लोक भेट देतात आणि ते भेट देणारे लोक केवळ पुण्यातले किंवा महाराष्ट्रातलेच नव्हे तर दक्षिण हिंदुस्थानातलं आणि उत्तर हिंदुस्थानातले दिल्लीपासूनचे लोक हे प्रदर्शन पाहण्याकरता येतात त्याचबरोबर या त्या प्रदर्शनामध्ये पुष्कळ फुलांचे प्रकार ठेवलेले असतात त्यामध्ये गुलाबांचे फुलांचे प्रकार असतात त्यांच्या स्पर्धाही घेतल्या जातात आणि हे निसर्ग निसर्गावर प्रेम करणाऱ्या लोकांना मदत व्हावी म्हणून ही रोपं विकणे करणाऱ्या येणारे विक्रेते नर्सरीवाले त्याची औषधं खतं विकणारे सगळे व्यापारी इथे आलेले असतात मुलांना खेळण्याकरता देखील व्यवस्था केलेली असते मुलांचे कर्मणूक व्हावे म्हणून जादूचे प्रयोग गाणी आणखी इतर काही प्रधान असे कार्यक्रम ठेवले जातात आणि ह्या चार दिवसामध्ये तुम्ही इथे आलात दिवसभर थांबलात तर तुमच्या भोजनाची खाण्याची वगैरे देखील इथे व्यवस्था केली जाते असा हा चार दिवस फुलांचा एक महा महोत्सव म्हणा किंवा मोठा एक मेळावा भरलेला असतो एक फुलांचे काही प्रकार सांगू शकता गुड मॉर्निंग एक सेकंद एक सेकंद एक रेडी सगळे तुमचा तुम परिचय द्यावा मी अनुपमा बर्वे मी ह्या इथे जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम करते यांनी सांगितलेल्या संस्थेमध्ये फुलांचे प्रकार म्हणजे मुख्य म्हणजे इथे जो फुलांचा मांडव असतो त्याच्यामध्ये गुलाब मुख्यत्वे करून असतात आणि बाहेर म्हणाल तर इथे बाहेर सगळ्या तऱ्हेचे रोपं असतात शेवंती डेलिया गुलाबाचे तर सगळे प्रकार असतातच शिवाय आसामवरून कॅक्टस आणखीन सेकुलन्स आणि ऑर्किड्स येतात तर ते मुद्दामून तिकडनं इथे स्टॉल घेतात आपल्याकडे कारण ऑर्किड्स आपले इथे हल्ली बनवतात पण ओरिजिनली ऑर्किड्स खंड प्रदेशाचे आहेत तर तिकडचे ऑर्किड्स ते इकडे घेऊन येतात आपल्या इथल्या प्रेक्षकांना ते बघायला तरी मिळतात की खरी ऑर्किड्स कशी असतात थंड प्रदेशातील आणखी स्टॉल्स जे असतात ना तर ऐंशी स्टॉल्स आहेत आमचे याच्यामध्ये सगळं रोपांना लागणार रोप म्हणजे घेतल्यापासनं माती कुंडी खतं औषधं हे सगळं काही इथे एक घेतल्यावरती सगळं खरेदी करायला इथे स्टॉल्स आहेत आणि खाण्यापिण्याचे पंधरा एक स्टॉल्स असतात त्यामुळे लोकांना एकदा हात चिरल्यावरती एक फामिलेस चार पाच तास इथे घालवायला काहीच हरकत नाही त्या असे येतातही लोक म्हणजे फॅमिलीजच्या फॅमिलीज येताना आम्ही बघतो मध्ये मध्ये या सिनियर सिटीजन्सना बसायला वगैरे भाग ठेवलेले असतात खुर्च्या असतात त्यामुळे एकंदर बरोबर तसंच आमच्याकडे व्हीलचेअरची पण सोय चार व्हीलचेअर्स ठेवलेले असतात काही नाममात्र शुल्क घेऊन आम्ही त्या ठराविक तासांकरता उपलब्ध करून देतो thank you, thank you.